राजस्थान रॉयल्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स हा सामना खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, राजस्थान रॉयल्सनी त्यांच्या 10 सामन्यापैकी 8 सामन्यामध्ये विजय आणि 2 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 16 पॉईंट आहेत आणि ते पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या स्थानी आहेत. तर दिल्ली कॅपिटल्स 11 सामने झाले आहेत, त्यापैकी 5 सामन्यामध्ये विजय आणि 6 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 10 पॉईंट आहेत, ते सहाव्या स्थानी आहेत. तर दिल्ली कॅपिटलला प्लेऑफमध्ये जाण्यासाठी हा सामना जिंकणे गरजेचे आहे. तर या सामन्यात दिल्ली कॅपिटल जिंकू शकेल का? कशी असणार आहे दिल्ली कॅपिटलची playing 11? या सामन्यात कोण चालेल, कोण जिंकेल, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे आणि दोन्ही टीमांची playing 11 ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा सामना दिल्लीच्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. दिल्लीचे ग्राउंड छोटे ग्राउंड आहे, तेथे बॅट्समनला खूप मदत मिळते. 190, 200 यावर्षी त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर आहे. त्या ग्राउंडवरती टोटल मॅचेस 94 खेळवले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम 44 मॅचेस जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम 50 मॅचेस जिंकली आहे. त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर 160, 170 आहे. सर्वात जास्त टोटल त्या ग्राउंडवरती 266 झाला होता. सर्वात कमी टोटल 66. 150च्या खाली 25 वेळा स्कोर झाला आहे. 150 आणि 170च्यामध्ये 24 वेळा, 170 आणि 109च्यामध्ये 23 वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती आणि 109च्या पुढे 22 वेळा स्कोर झाला आहे. तर मित्रांनो, दोन्ही टीमाच्यामध्ये 28 सामने खेळवले गेले आहेत. त्यापैकी दिल्ली कॅपिटल्सनी 13 सामने जिंकले आहेत आणि राजस्थान रॉयल्सनी 15 सामने जिंकले आहेत. तर राजस्थान रॉयल्स यावर्षीसुद्धा चांगली खेळत आहे आणि या मॅचमध्ये राजस्थान रॉयल्स फेवरेट राहणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमची playing 11 कशी असणार आहे. दिल्लीकडून पृथ्वी शॉ आणि जे फ्रासर मनोक सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर अभिषेक पोरेल, 4 नंबरला शाय होप, 5 नंबरला रिषभ पंत, 6 नंबरला अक्षर पटेल, 7 नंबरला ट्रिस्टन स्टब्स, 8 नंबरला के कुशाग्र, 9 नंबरला कुलदीप यादव, 10 नंबरला आर सलाम, 11 नंबरला लिझार्ड विलियम्स आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून दिल्ली कॅपिटल्सकडून खलील अहमद येईल. तर राजस्थान रॉयल्सकडून यशस्वी जयस्वाल आणि जोस बटलर सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर संजू सॅमसन, 4 नंबरला रियान पराग, 5 नंबरला शिमरन हेटमायर, 6 नंबरला रोमन पॉवेल, 7 नंबरला ध्रुव जुरेल, 8 नंबरला रविचंद्रन अश्विन, 9 नंबरला ट्रेंट बोल्ट, 10 नंबरला आवेश खान, 11 नंबरला संदीप शर्मा आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून राजस्थान रॉयल्सकडून युजवेंद्र चहल येईल. तर मित्रांनो, काय वाटते आपल्याला, कोणती टीम जिंकेल, कोणती टीम स्ट्रॉंग आहे? मित्रांनो, माझे प्रिडिक्शन या मॅचमध्ये आहे, राजस्थान रॉयल्स या मॅचमध्ये विजय संपादन करेल. आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.